दुचाकीला दुचाकीची मागून धडक, दोन जण गंभीर जखमी तर एक किरकोळ जखमी. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील लहान कडवान गावाजवळ दुचाकीला मागून दुचाकीने धडक दिल्याने तीन जण जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास अविनाश खिमा वळवी आणि विक्रम दत्तू वळवी राहणार मोठी कडवान हे आपली दुचाकी क्रमांक MH 39 AK 9044 घेऊन गावी जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ मागून भरधाव वेगाने येणारी दुचाकी क्रमांक GJ 19 BF 4488 वरील तरुणाचा दुचाकीवरून ताबा सुटल्याने पुढे जात असलेल्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याने कल्पेश सुभाष कोकणे राहणार हरणीपाडा तालुका नवापूर यांच्यासह तिघे जण जखमी झाले होते. रुग्णवाहिकेची वाट न पाहता गावकऱ्यांच्या मदतीने जखमींना ताबडतोब खासगी वाहनाच्या साहाय्याने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. या अपघातात मोठी कडवान येथील दोन जणांना डोक्यावर गंभीर दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेच्या साहाय्याने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी लखनवाणी, विसरवाडी.